प्रतिसाद दिला, त्या प्रतिसादाच्या जोरावर हा शब्द आम्ही 100% पाळणार आणि आगामी इलेक्शन लागायच्या आधी हा शब्द परिपूर्ण असेल याची आम्ही तुम्हाला 100% ग्वाही देतो.
मॅडम, जर बघितलं तर निवडणुका ज्यावेळी जाहीर झाल्या तेव्हा वेदिका परब यांचं सुद्धा नाव नगराध्यक्ष पदासाठी प्रमुख स्पर्धेत होतं.
मी समाधानी आहे. आज जे काय माझे कॅन्डिडेट आले आहेत ते भारतीय जनता पार्टीचेच आहेत आणि ज्या भारतीय जनता पार्टीचं प्रतिनिधित्व म्हणून मला अध्यक्ष किंवा नगरसेवक होण्याची गरज नाही आहे. हे प्रतिनिधित्व भेटणं हेच मला अध्यक्षापेक्षाही श्रेष्ठ आहे आणि त्याचा मी मानसन्मान राखते.
पुढच्या काळात कशा पद्धतीने सावंतवाडीच्या विकासासाठी योगदान होणार आहे?
निश्चितच आता सावंतवाडीच्या तलावात विरोधकांनी जो काय चुकीचा समज निर्माण केला होता की सावंतवाडीच्या तलावात बिल्डिंगी उभ्या होतील, हा चुकीचा समज आज आम्ही तो मोडून टाकला आहे आणि सावंतवाडीच्या तलावात एक मोतीरूपी कमळ फुलून दाखवलं आणि त्या कमळाला सावंतवाडीवासियांचा जो काही उत्स्फूर्त प्रतिसाद आहे त्यावरून असं समजून येतं की सावंतवाडी वासीय लोकांना आज पुढे विकसित सावंतवाडी आणि इथे परिवर्तन आणि इथल्या ज्या अडलेल्या कामं परिपूर्ण करण्याची ताकद ही केवळ आणि केवळ भारतीय जनता पार्टीत दिसून आली आहे आणि त्याचाच हाच कौल आज आम्हाला श्रीदेव पाटेकर आणि श्रीदेव उपरलकर देवाच्या रूपातून आज ह्या समस्त नगरवासियांच्या रूपातून आज आपल्याला दिसलेला आहे. त्यामुळे मी खरोखर मनस्वी सावंतवाडी वासियांचे खूप आभार व्यक्त करते.
शेवटचा प्रश्न, बिल्डर लॉबी जी आहे, ही बिल्डर लॉबी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उगू पाहते असे जे आरोप झाले आणि फेक नेरेटिव्ह जो होता याचा परिपाक आहे हा विजय म्हणजे?
ज्या काय फेक नॅरेटिव्ज आहेत ना त्या जे काय विरोधक आहेत ते आपल्या पद्धतीत जेवढं होईल तेवढं ते करणारच, पण त्या सगळ्यात सत्य असतील असं नसतं. त्याच्यामुळे आमची सुज्ञ जनता आहे सावंतवाडीतली, ती विचारपूर्वक वोट करते. कितीही कोणीही भूलताफा दिल्या तरी त्यांना त्या सहज बळी पडणाऱ्या नाही आहेत. जो योग्य निर्णय आहे आणि जे योग्य व्यक्तिमत्व आहे त्याला भारतीय जनता पार्टीच्या माझ्या सगळ्याच उमेदवारांना त्यांनी पुढे आणलं. यामागे त्यांचा भारतीय जनता पार्टीमागे फार मोठा विश्वास आहे, हे सिद्ध होते. त्याच्यामुळे ह्या निगेटिव्ह ज्या नॅरेटिव्ज आहेत त्या आपोआप डिलीट केल्या जातात माइंडमधून.
मॅडम, शेवटचा प्रश्न, 21-0चा दावा केला जात होता आणि ते 21-0चा दावा करणाऱ्यांना आज विशाल परब यांच्या नेतृत्वाखाली भाजपने पाणी पाजलंय.
आज देशभरात जो पक्ष पसरलेला आहे तो म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि त्या भारतीय जनता पार्टीला आज 21-0 बोलणं म्हणजेच हा त्यांच्या मनस्थितीचा मूर्खपणा दिसतो आणि त्याचा आम्ही निषेध करतो आणि तो आजच्या आमच्या विजयातून सिद्ध झालेला आहे.
जाऊया,
त्याच्यामुळे त्यांना नो कमेंट्स.
चला चला, गाड्या काढा.
पक्षाच्या ज्या प्रतिनिधींनी आज जो इथल्या नगरवासियांना, सावंतवाडी नगरवासियांना जो शब्द दिला आहे, मल्टी स्पेशलिस्ट म्हणा किंवा आपलं बस स्टँड म्हणा किंवा इथल्या युवकांसाठी एक क्रिकेट स्टेडियम, हे तीन मार्ग आणि हे तीन मोठे प्रोजेक्ट आम्ही जेव्हा आमदारकीचे कॅन्डिडेट म्हणून इथे उभे राहिलो तेव्हापासूनही हा आम्ही त्यांना शब्द दिला आणि आज आम्ही तिथे नसतानाही हा शब्द केवळ आज जो काय लोकांनी प्रतिसाद दिला त्या प्रतिसादाच्या जोरावर हा शब्द आम्ही 100% पाळणार आणि आगामी इलेक्शन लागायच्या आधी हा शब्द परिपूर्ण असेल याची आम्ही तुम्हाला 100% ग्वाही देतो.
मॅडम, जर बघितलं तर निवडणुका ज्यावेळी जाहीर झाल्या तेव्हा वेदिका परब यांचं सुद्धा नाव नगराध्यक्ष पदासाठी प्रमुख स्पर्धेत होतं.
मी समाधानी आहे. आज जे काय माझे कॅन्डिडेट आले आहेत ते भारतीय जनता पार्टीचेच आहेत आणि ज्या भारतीय जनता पार्टीचं प्रतिनिधित्व म्हणून मला अध्यक्ष किंवा नगरसेवक होण्याची गरज नाही आहे. हे प्रतिनिधित्व भेटणं हेच मला अध्यक्षापेक्षाही श्रेष्ठ आहे आणि त्याचा मी मान सन्मान राखते.
पुढच्या काळात कशा पद्धतीने सावंतवाडीच्या विकासासाठी योगदान देणार?
निश्चितच आता सावंतवाडीच्या तलावात विरोधकांनी जो काय चुकीचा समज निर्माण केला होता की सावंतवाडीच्या तलावात बिल्डिंगी उभ्या होतील, हा चुकीचा समज आज आम्ही तो मोडून टाकला आहे आणि सावंतवाडीच्या तलावात एक मोतीरूपी कमळ फुलून दाखवलं आणि त्या कमळाला सावंतवाडीवासियांचा जो काही उत्स्फूर्त प्रतिसाद आहे त्यावरून असं समजून येतं की सावंतवाडी वासीय लोकांना आज पुढे विकसित सावंतवाडी आणि इथे परिवर्तन आणि इथल्या ज्या अडलेल्या कामं परिपूर्ण करण्याची ताकद ही केवळ आणि केवळ भारतीय जनता पार्टीत दिसून आली आहे आणि त्याचा हाच कौल आज आम्हाला श्रीदेव पाटेकर आणि श्रीदेव उपरलकर देवाच्या रूपातून आज ह्या समस्त नगरवासियांच्या रूपातून आज आपल्याला दिसलेला आहे. त्यामुळे मी खरोखर मनस्वी सावंतवाडी वासियांचे खूप आभार व्यक्त करते.
शेवटचा प्रश्न, बिल्डर लॉबी जी आहे, ही बिल्डर लॉबी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उगू पाहते असे जे आरोप झाले आणि फेक नेरेटिव्ह जो होता याचा परिपाक आहे हा विजय म्हणजे?
ज्या काय फेक नेरेटिव्ज आहेत ना त्या जे काय विरोधक आहेत ते आपल्या पद्धतीत जेवढं होईल तेवढं ते करणारच, पण त्या सगळ्यात सत्य असतील असं नसतं. त्याच्यामुळे.